श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन आणि संवर्धन काम पुरातत्व विभागाच्या वतीने सुरू आहे. ते काम अंतिम टप्प्यात आले आहे. हे काम सुरू असताना गुरुवारी सोळखांबीच्या बाजूला असलेल्या हनुमान दरवाजाजवळ दगड खचल्यानंतर पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली असता त्या ठिकाणी सुमारे 7 ते 8 फुटाचे तळघर आढळून आले असून यामध्ये छोट्या मोठ्या काही मूर्त्या आढळून आल्या. यामध्ये 15 ते 16व्या शतकातील विष्णूच्या दोन मूर्त्या आढळल्या आहेत. अजूनसुद्धा तळघरामधील शोध मोहीम सुरू असून आणखीन काही विठ्ठलाचे गूढ रहस्य हाती लागेल का याची उत्सुकता भाविक भक्तांना लागू राहिली आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.
मूर्ती आढळलेल्या आहेत.
आपण इथे बरेच बघता की आम्ही आत्ताच जे तळघर होतं त्या तळघराची पाहणी केली आणि तळघराच्या आतमध्ये जाऊन बघितलं तेव्हा तीन मोठ्या मूर्त्या, दोन छोट्या मूर्त्या आणि एक पादुका सापडलेली आहे. तीन ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या फार महत्त्वपूर्ण आहेत. त्याच्यातल्या दोन विष्णू अवतारातल्या आहेत, एक जगदंबा म्हणजे महिषासुरमर्दिनीची मूर्ती आहे. त्या तीनही मूर्त्या काळा पाषाणामध्ये आहेत आणि आता आम्ही त्या वर काढून क्लीन करतोय. त्याचा सविस्तर अभ्यास केला जाईल. अभ्यासाअंती एक चांगला निष्कर्ष काढता येईल.
विष्णू अवतारातील ज्या दोन मूर्ती आहेत त्यामध्ये साम्य आहे की काय फरक वाटतोय?
नाही, वेगवेगळे आहेत. म्हणजे अवतारांमध्ये फरक आहे, कारण की जे आपण आयुध असतात, आयुधाची रचना बदलली तर त्याचा अवतारच बदलतो. त्याच्यापैकी दोन्ही वेगवेगळे अवतार आहेत.
साधारणतः कितव्या शतकातील या मूर्ती असू शकतात?
एकंदरीत मूर्तिशास्त्राची बनावट किंवा चेहऱ्याची आणि आयुधाची बनावट वरून त्या 15व्या 16व्या शतकातल्या तरी वाटतात. आता आधीच निष्कर्षासाठी आपण मूर्तिशास्त्रज्ञाकडे जाऊ, त्यांचंही ओपिनियन घेऊ.
आणि महिषासूर मर्दिनी जी मूर्ती आहे ती कशी?
त्याच सेम काळातल्या सगळ्या मूर्ती
त्याच
अजून तळघरामध्ये पुढे आणखीन काय तपास म्हणजे
सेम. नाही, आता तर जवळपास अर्धा एक फूटची माती डिपॉझिट आहे. त्या मातीमध्ये काही बांगड्यांचे तुकडे, काचाच्या बांगड्या वगैरे आहे, काही नाणी वगैरे आहे. ते सगळं स्वच्छ करण्याचं काम चालू राहील. जेवढा वेळ जाईल त्याच्यानंतर आम्ही
आणखीन पुढे काय असणार आहे का?
आता तरी काही दिसत नाही पुढे.
या मूर्त्या तिथं ठेवण्याचा काय उद्देश असू शकतो? म्हणजे
निश्चित नाही सांगता येणार, पण सुरक्षिततेसाठी ठेवल्या असू शकते.
बरं, यांची जागा पूर्वी मंदिराच्या आवारात होती, मात्र सांगता येणार नाही.
नाही, ते नाही सांगता.